कोल्हापुरातले महत्त्वाचे रस्ते आहेत, अशा 77 जवळपास रस्त्यांचा स्पष्ट उल्लेख करून त्या रस्त्यांची माहिती या पिटिशनमध्ये लिहिण्यात आलेली आहे की ते रस्ते सगळेच खड्डे युक्त आहेत, प्रचंड मोठे खड्डे आहेत. रस्त्याच्या बाजूनी ड्रेनेजसाठी कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापन दिसत नाही. त्याच्यामुळे रस्त्यांवर पाणी येऊन पूर सदृश्य स्थिती वारंवार तयार झालेली आपण कोल्हापुरात पाहिलेली आहे. त्याचबरोबर फुटपाथ नाही, त्यामुळे पायी चालणाऱ्या लोकांच्या हक्कांचं सातत्याने उल्लंघन होताना आपण बघतो. त्याला शोल्डर्स ऑफ रोड असं म्हणतो आपण, की ते फुटपाथ जे आहे ते बांधून टाकू नये, तर ते मातीचे असले पाहिजे असा खरं तर नियम आहे. मग मातीचे नसतील तर पेव्हमेंट ब्लॉक्स तिथे लावले पाहिजे, परंतु स्वच्छतेच्या नावाखाली रस्ते सगळेच बांधून टाकले जातात आणि मग पाणी जाण्यासाठी रस्ता योग्य मार्ग राहत नाही. दुसरी गोष्ट याच्यामध्ये म्हटलेली आहे की ड्रेनेज सिस्टीम जी आहे ती अत्यंत ताकदवान असली पाहिजे आणि पाणी वाहून नेण्याची म्हणजे सांडपाणी वाहून नेण्याचं व्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे. कायद्यानुसार जो ड्रेनेज मॅप प्रत्येक महापालिकेचा असला पाहिजे तो सुद्धा आहे का याची मागणी करावी अशी ही याचिका मागणी करते. ही याचिका करताना कोल्हापुरातल्या सजग नागरिकांतर्फे याचिका केलेली आहे आणि उदय नारकर सर, त्यानंतर रसिया पडळकर, सुनीता जाधव, भारती पवार, डॉक्टर अनिल रामचंद्र माने, डॉक्टर तेजस्विनी देसाई अशा लोकांतर्फे केलेल्या याचिकेमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटला, त्यानंतर कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, तसंच कोल्हापूरचे कलेक्टर आणि Urban Development Department Government of महाराष्ट्राचे सेक्रेटरी या 5 जणांना प्रतिवादी करण्यात आलेला आहे. आणि मुख्य मागण्या ज्या करण्यात आलेल्या आहेत त्या सुरक्षित, प्रवासयोग्य, वाहन चालवण्यासाठी योग्य असे खड्डेमुक्त रस्ते कोल्हापूरच्या नागरिकांना आणि इथे प्रवास करणाऱ्यांना मिळाले पाहिजे. खड्डेयुक्त मुक्त रस्ते करताना कालमर्यादा ठरवली पाहिजे. विशिष्ट कालमर्यादेत रस्ते चांगले करा असे आदेश न्यायालयाने दिले पाहिजे. खड्डे बुजवताना पॅचवर्क आपण ज्याला म्हणतो ते करताना शास्त्रीय पद्धतीने ते केलं पाहिजे. सांडपाणी व्यवस्थापन, ड्रेनेज मॅप याची माहिती लोकांना दिली पाहिजे. आणि उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिले त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डिस्ट्रिक्ट रोड सेफ्टी कमिटी गठीत केली पाहिजे. ती कमिटी आहे का, ती कमिटी काय काम करते, त्या कमिटीत कोण आहे, नसतील तर ती कमिटी त्वरित केली पाहिजे अशी मागणी सुद्धा या याचिकेतून करण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त उच्च न्यायालयाला दखल घेताना आणखी काही मुद्दे भ्रष्टाचाराचे दिसतील, जे वारंवार हे खड्डे असे वाईट पद्धतीने बांधतात त्यांचं काही संगनमत राजकीय लोकांशी आहे का हे सुद्धा उघड जर झालं तर त्या संदर्भात सुद्धा वेगळे आदेश केले जावेत अशी मागणी आपण केली.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव, पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.